ए गावारे.
ओ आलो आलो. हो, चहा किती भरू?
भर की तीन.
हो, बस का जावा.
अरे थांब गावारे.
बोला की.
एक कार्यक्रम आहे.
कसला?
कार्यक्रम आहे एक 300 वडापाव.
बर.
एक 400 कप चहा.
बर.
तू घेतो का ऑर्डर?
एवढी मोठी ऑर्डर मी सोडतो वय? सांगा की कधी ऑर्डर करू की आपण.
ऑर्डर 20-22 तारखेच्या दरम्यान आहे. तुला मी उद्या किंवा परवा सांगतो.
हो, सॉरी राव, 20 तारखेला मला लय महत्वाचं काम आहे, मुंबईला जायचं हो मला, त्यामुळे मी ऑर्डर नाही घेऊ शकत बरं का.
एवढं काय महत्वाचं काम आहे तू एवढी मोठी ऑर्डर सोडायला लागलाय?
अहो, 20 तारखेला जरांगे पाटलांनी मुंबईला जाण्याचं आव्हान केलंय अख्ख्या महाराष्ट्रातील मराठ्यांना, आणि जरांगे पाटील मुंबईकडे निघणार म्हणजे साधी सुधी गोष्ट आहे वय? अहो, अख्खा महाराष्ट्र मुंबईकडे जाणार आहे, ती बघून सरकारचे सुद्धा इंडिकेटर लागलेत आता. आणि जरांगे पाटलासोबत जर आरक्षणाच्या लढ्यात आम्ही नाही उतरलो तर पुढच्या पिढीला काय उत्तर देणार आहे मी? पुढच्या पिढीने विचारलं पाटील आरक्षणासाठी लढत होते, मुंबईला चालले होते, तेव्हा मी सांगू होय त्यांना मी चहाची किटली घेऊन चहा ऐकित होतो म्हणून? नाही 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 नाही, हे आपल्याला मान्य नाही बरं का. मी मुंबईला जाणार म्हणजे जाणार.
तुझं पण खरं आहे बघ, समाजासाठी प्रत्येकाने उभं राहिलंच पाहिजे.
त्यामुळे तुम्ही सुद्धा 20 तारखेला मुंबईला यायचं, कारण आज नाही तर मग कधीच नाही. म्हणूनच म्हणतो चलो मुंबई.